तर मित्रांनो, संध्याकाळचे 9:30 वाजले आणि बच्चा मस्त तिकडे बाहेर खेळू राहिलाय अनुदीदी सोबत. हे बाबू, काय ग?
ए मम्मू, काय करते?
हे? हं? कशी खेळते अनुदीदी सोबत? कोण आहे? अनु दीदी, अनु दीदी.
अन्नू दीदी.
बच्चा मस्त खेळतोय अनु दीदी सोबत.
अन्नू दीदी. ए, मला घ्यायचं. तुला नाही येत.
तुला नाही ना दादा अजून घेता?
3 महिन्याचे झालं.
हा, मग 3 महिने झाले की अजून नाही येणार आणू हं?
खूप भामटाय.
ए बच्चा.
ए, मुडका मारते तिथे.
ओ ओ ओ.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओला सुरुवात डायरेक्ट आपल्या नवीन घरापासूनच केली आहे आणि मी आलोय सकाळी सकाळी इकडे आणि आपलं काल राहिलेलं काम होतं त्या बेडरूमचं, तर बेडच्या पाठीमागे आपल्याला ती डिझाईन बनवलेली MDFमध्ये, तर तिची कटिंग चाललेली आहे आणि इकडं सुरेश भाऊ कटिंग करत आहे तिच्यावाली. सकाळपासून आले, बरंच मेजरमेंट वगैरे घ्यावं लागतं आणि ती कटिंग करावं लागते. तर हे MDF ply आहे ना सुरेश? हे MDF ply आहे आणि याची कटिंग करून याच्यावर डिको पॉलिश केली जाते ना? क्या क्या कल पेंट भी करते हैं, डिको पॉलिश भी करते हैं ना? लेकिन सबसे अच्छा डिको पॉलिश होता है. तर आपलं आपण ही तर बेडच्या साईडनं पण वरती बॅक साईडला लावणार आहे आणि आपल्या हॉलमध्ये पण तुम्ही बघू शकता, इथे सगळं MDF लावलेलं आहे. याला सुद्धा ते डिको पॉलिश केल्यानंतर एकदम छान वाटेल. आणि आता चाललंय त्यांचं काम. थोड्या वेळाने विंडोजवाले येणार आहे बोलताय. आता काय माहिती, काल त्यांना टाइम नाही मिळाला म्हणून आले नाही. आज बोलले आज येत आहे, मग आता कधी येत आहे काय माहिती. आणि पावसाचं असं वातावरण होतंय ना, असं वाटतं की पाऊस जर आला तर खिडकीतून सगळं पाणी वगैरे आतमध्ये येईल, म्हणून मी ना खिडक्या बसवायची जास्त घाई करू राहिलोय. तर बघूया आता काय होतंय पुढं काय नाही, येत आहे का नाही ते कळलं आता. आणि इकडं चाललंय यांच्यावालं काम. फ्रेंड्स, आता आमच्या इकडे ना झाडं जे आपले आंब्याचे नारळाचे जे झाडं लावतो ना आपण, तर ते फळांच्या झाडं ह्या सरांकडे मिळतात आणि यांची नर्सरी आहे येवले में, येवले में ना?
हाँ.
तर हे नर्सरीमध्ये भरपूर असे छान छान झाडं असतात त्यांच्या आणि 6 महिन्यात फळ येतं त्याला. छोटू, इधर अरे. तर मी आहे ना त्यांच्याकडे सहा सात झाडं घेतले. मी आंब्याचे सहा घेतले, नारळाचे सहा घेतले, पण त्याच्यात वेगवेगळी व्हरायटी घेतली. आपण नारळ में कौन सी कौन सी व्हरायटी?
गंगा भवानी है, सिलोन है, चनंगी.
वो दो दो अलग अलग आहे ना?
अलग अलग है.
हा, छे झाडे हो. आणि त्याच्यानंतर आंब्याचे घेतलेले सहा, त्याच्यात पण वेगवेगळे, उसमें अलग अलग आहे.
हापूस है, मल्लिका, दशहरी, केशर.
हापूस, केशर. ऐसे सहा घेतलेले. आणि वो नारियल के लिए वो कितने दिन में फल आ जाएगा?
नारल का के ये 4.5 साल के में आएगा आम का, आके लगे चालू होने वाले, एक साल के बाद चालू होने वाले।
एक साल में फल आने वाला है आपको. अरे और ये कौन सा है?
अगले मार्च अप्रैल में भी चालू हो जाएगा, चिक्कू काला पत्ती.
चिक्कू है. त्याच्या चिक्कू के दो लिए है ना?
हाँ.
और ये नीचे है क्या वो?
हाँ, नहीं, नीचे का.
ये 600 का क्या है फिर?
600 का एक है, दो आगे.
हाँ, ऐसा है क्या? ठीक है. ये वाला?
ये पेरू का है.
पेरूचा घेतलेला आहे. पेरू पण लगेच चालू आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण
छः आठ महीने में चालू है. वाटर एप्पल दो एक है, हाँ, एप्पल बोर एक है, वाटर एप्पल दो.
वॉटर ॲपल आणि बोर असे एवढे झाडं घेतलेले आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की एक वर्षात, 2 वर्षात फळं येतात सगळ्यांना.
लगेच अगले मार्च अप्रैल में आम चालू
आणि आता हे आमचं कधी घेऊन येणार तुम्ही? कब लेने आने?
जून 20 तारीख के बाद.
तर 20 तारखेच्या नंतर घेऊन येणार आहे आणि 20 तारखेला तुम्ही ते झाडं बघू शकता कसे आहे काय. जर 20 तारखेपर्यंत वो फल के साथ आएंगे ना आम का?
साथ बोले तो अभी खत्म हो जाएगा.
खत्म हो जाएगा.
जून में खत्म होगा. अभी भी, अभी ये महीने में है ना, लिया तो फल से साथ दे सकते.
ओके. तर या महिन्यात ते फळ आणता येतील. या लगेच आणले तर पुढल्या महिन्यात नाही येणार ते म्हणे आणता, कारण फळ पक जाएंगे, पक जाएंगे. तर ठीक आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मी तर घेतले आता आणि गावामध्ये लय बहुत लय आहे.
बहुत लिया ना.
आणि आमच्या शेजारी पण घेतलेले, गावात पण घेतलेले. तर बघू, एकदा कॉन्टॅक्ट करा.
नंबर बताओ.
हाँ, नंबर तो बताओ आपका.
नंबर वो है ना, 9581.
हाँ, ये नंबर का मैं दिखाऊंगा उनको, ऐसा बिल बिल दिखाऊंगा और देखेंगे.
चलेगा.
चलेगा. किसको कांटेक्ट करना है तो इस नंबर पे कांटेक्ट करो.
चलेगा.
तर मी आता आलोय घरी आणि बच्चा मी ना बच्चा नाही ना दादानं घेतलंय मांडीवर आणि ती घाबरली.
ए, पण ती किती घाबरल्यावानी करेल बाई, लवकर येईन पाहायला.
घाबरली दादाला बघून.
बाई, आता या पुरीला खरंच दादा पाडीन का बरं? इकडे येऊन तर पाय. नाटक पाहिलं तिला, नाटक पाहिलं नाही डोळे डोळे
काय रे बच्चा? हो. दादा नाही आवडत, दादाची मांडी नाही आवडत. अहं.
आवडत नाही, ती घाबरल्यासारखी करू राहिली. तेव्हा कोणी म्हणून पाडून देईन तुला.
दादा पाडून देतो काही ना.
तिकडे धरून ना ठेवा.
ओ बो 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 काल बब्बी ए गटुड ए मोतीचूर का लाडू लाडू ए लाडू अंचा अंचा अंचा.
ती जायचंय तिच्या बापाकडे जाय. अहो, तुमच्याकडे यायचंय कवाचं नाटक करू राहिली, कवाची नाटक करू राहिली बरं का यायसाठी.
लाडूला इकडे यायचे. चा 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 लाडूला माझ्या मांडीवर. तर घरी आल्यानंतर मग मस्त असं जेवण वगैरे झालंय आणि बच्चा लय रडत होता. आता तिला आंघोळ घातल्यानंतर तिला पहिलं झोपी लावलंय आणि तिच्यासाठी ना अशा ना ड्रेस घेतलाय. आपण बघू जरा कुठं ठेवलाय. हेच आहे ना दोन. तर असं ना दोन ड्रेस काय काय घेतलंय काय माहिती त्याच्यासाठी. वा वा, भारी आले.
मस्त ड्रेस आले बरं का. आशू भारी कलर आले रे, आवडले मला.
फ्रॉकी पण भारी.
मस्त आहे. पॅन्ट पण आहे त्यासोबत. हे एवढं प्रत्येक ड्रेस सोबत पॅन्ट येईल, पण कधीच कुठं कोणत्या जात्यात तपास नाही लागत.
सगळे आहे.
कुठं जात? या मस्त आले पॅन्ट.
मस्त आहे.
हे बा आवडलं, कलर पण लय छान आहे यांचा.
आणि कपडा पण किती मस्त आहे.
खालचे दोन कलर आवडले मला जास्त.
हा,
हे दोन कलर जास्त आवडले, गुलाबी आकाशी.
मस्त आहे.
तो पण कलर लय भारी आहे.
हा पण भारी आहे पिवळा. याच्यात काय आहे?
ते शर्ट
कोणाचा कोणाचा टी शर्ट आहे?
माझा आहे. हम्म? माझा आहे ना.
माझा एक काळा टी शर्टच कुठे काय ना असा
असंच आहे याच्यात.
नुसतं नुसतं व्हाईटच दिसतोय माझा.
सेम मॅच होईल मग आपला.
अरे फार सेम माझाच तसा.
त्याच्यात असं सेम तुमच्या वाणी चाललं.
अरे मला येऊ शकतो,
ढगळाला करू घालून.
लेडीज येतो.
तसं काही नसतं आमचं.
हा असत.
लेडीज ते लेडीजच का
हा.
याच्यावर लिहिलेलं नाही कुठं.
आहे.
टी शर्ट लय भारी आला, पण मला लय मस्त आला तो.
घालून पाहिलं तू?
हा वरून
भारी आहे मग.
तुमचा त्या जाळीच आहे अहो.
कापडच भारी आला. सेम आहे ना तुमचा आणि माझा.
सेम आहे फार माझा.
यांचा जाड आहे.
सेम आहे. हिचा कुठं कमी जाड आहे पहा बरं.
नाही, हा कमी आहे. तो लय जाड आहे.
चला लिकीच आहे ना?
नाही, तुमचं जाड आहे, कपडा जाड आहे.
नाही लेकीच आहे, लेकीच आहे, त्याच्यामुळं होत असते.
बस काय नाही, पण कपडा जाड आहे तुमचा.
तर चला आता मी जाणार साईटवर परत. तिथं आता इलेक्ट्रिकवाले येणार आहे, कलरवाले येऊ राहिले. म्हणजे कलरवाले आलेलेच आहे, पण ते ठेकेदार येत आहे कलरवाले.
आणि आज एखाद्या वेळेस आम्ही संगमनेरला जाऊ, कारण की गावाकडं जायचंय.
आणि आज एखाद्या वेळेस आम्ही जाणार आहे संगमनेरला. संगमनेरवरून जाणार आहे गावाला, गावावरून परत येणार आहे.
सासूबाईंनी बोलवलंय आम्हाला, 2-4 दिवसापासून बोलवलंय, पण इकडं जरा खिडक्या लावायचं चालू होतं, म्हणजे अजून नाही आला तो.
3 तारखेला आम्हाला बाळाला डोस पण घ्यायचा आहे. पावसा पाण्याचं लावून घ्यावं म्हटलं, पण ते पण असं एवढं प्रॉब्लेम लय क्रिएट होतात प्रत्येक गोष्टी.
आणि आज मग बाळाचं संगमनेरला काम पण आहे सासूबाईंचं, मग त्या उद्या येतील.
माझं काम आहे संगमनेरला, मला बाळाचा दाखला काढायचा आहे.
हा तुमचं आणि सासूबाईंचं दोघांचं काम आहे, मग ते काम होईल यांना म्हणलं मग तसंच जाऊ तिकडं पुढं पिंपरीला.
हा ना,
सासूबाई पण येणार आहे, मग मिस्टर एकटं जाण्यापेक्षा म्हणलं मग जाऊ.
जाऊ आपण सगळे.
आणि सासूबाईंनी घरी पण बोलवलंय, मग तिकडं जाऊ. आणि बाळाला आज दवाखान्यातच दाखवून बघू, तिचा जरा कान दुखते, लय रडली ती मग अशी, कारण की कानाला हात लावला ना लगेच समजलं तिचे कान दुखतंय म्हणून. ए पिल्लुड्या, आमचा पिल्लूला लय दिवसात, आमच्या पिल्लूला लय दिवसातून याच्यात घातलं आणि ती ना मस्त फाडून टाकू राहिली आता त्याला.
पिलोडी लोळती.
ते काय खाली पाय दाखव ना, पायाची पोझिशन पाय ना, ती काय मोठी झाली ना आता, ते तिच्या लेवलचं नाही राहिलं त्याच्यामुळे.
हे काय हा त्याच्या मापात नाही राहिलं.
ए बच्चू
मोठी झाली मोठी.
जाऊन द्या, आधी तर लहान होत तेव्हा काम आलं,
आता मोठी झाली, फाडून टाकणार ती. ते आहे ना
पण आज पण काम आलं ना. आज मस्त एवढं डासात झोपली इथं बाहेर.
बाहेर घ्यायला, ते आहे ना.
ते आहे मोठं हा, पण त्याला गादी नाही, ते वरून टाकायचंय.
मोठे आहे, मोठे मोठे. काहीतरी थोडं मऊ टाकावं लागेल.
हा खाली आता टाकता, म्हणजे असं याच्यावर टाकलं ते टाकून द्या ते वर.
काय करायचं, याची गादी टाकायची नाही, याची गादी टाकायची ते वरून टाकायची.
आले हा
ए वीरा, बाय बाय.
मावशीला बाय बाय कर ना.
बाय बाय.
बाय बाय कर मावशीला.
Bye bye. मावशी कुठे आहे? मावशी, मावशी कुठे आहे?
मावशीला बाय बाय कर.
दाखव बरं मावशी. मावशी ओळख बरं, मावशी कोणी?
ते बघ, ते बघ, पाहिलं पाहिलं, लाथाने पक्क.
कोणी? दाखव बरं मावशी.
तुम्ही तसं मावशी खोलून जायना मावशी, तसं जाऊ नको.
हे लात पाय, लात पाय.
खोलू का तुला? खोलू खोलू? मग चल, मग माझ्याकडे चल, माझ्याकडे चल पटकन.
आम्ही बाहेर बसले आणि खूप मच्छर त्याच्यामुळे तिला आहे ना याच्यामध्ये ठेवलंय आम्ही.
एवढे सगळे तिला किती आनंद वाटला पाहिजे ना.
तिला लय भारी वाटत, सगळे पाहिजे.
तिला एकटीला नाही राहत.
तिला दादा आणू जर नाही दिसले तर तिचं लय बिनसत.
नाही, एकटी नाही राहत, एकटी नाही राहत. घाबरली ना.
का झालं पिल्लू? का झालं? का झालं बाबूला माझ्या? अ अ अ काय झालं बाई? सगळे बाहेर गेले, सगळे बाहेर गेले की आम्हाला करमतोच नसतो घरामध्ये. आम्ही पण म्हणतो चला बाहेर यायचं, बाहेर बाहेर यायचं. आणि कॅमेरा चालू केला तर मग तर आम्हाला काही सुचत नाही बोलायचं. आम्ही रडता रडता पण बंद होऊन जातो, आम्ही रडायचं पण बंद होऊन जातो. तू रडत होती पिल्लू आता? कोण रडत होतं बाबू? कोण कोण रडत होतं? अगं म्हणजे सोनूबाई किती हुशार. कॅमेरा चालू केलं का रडायचं पण बंद होऊन जातं. दाखवायचं नाही ना आपण रडतो म्हणून. असं हुशार बाबू आहे बाई माझं, हुशार पिल्लू आहे बाई, हुशार हुशार. चला आपण आपली थापडी खेळू. आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल काढू, धम्मक लाडू तेल काढू. आता आम्हाला झोप आली, आम्ही हसाना पण नाही तर आम्ही लय खुद खुद हसतो. आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल काढू, धम्मक लाडू तेल काढू.
संध्याकाळचे वाजलेले 8:30 आणि मी आलेलो घरी आताशी कामावरून, म्हणजे आपलं काम चालू आहे तिकडून. आणि अनुची रोजच्या प्रमाणे चालू आहे इथं ड्युटी, बाळाला झोका द्यायची. बाळ मस्त तोंडावर असं घेऊन झोपलंय आणि घरामध्ये पाठीमागं अशी काहीतरी काम करू आहे.
हा, इथं असते आपण.
इधर किचन में तो आज म्हातारी उतरवून टाकावं लागेल, म्हातारी उतरावं लागेल एखादी.
बाई, मग करते ती, तुम्ही राहते पाहायला.
काय बोलत यश, रोज तूच करते?
मग.
मला वाटलं सासूबाईच करते.
नाही, चपात्या, बाजरीच्या भाकरी तीच करते.
तर आशूच्या चालू आहे इकडे बाजरीच्या भाकरी आणि तिकडे चालू आहे काहीतरी मॅगी.
मॅगी दादाला.
दादाला.
दादा आता मॅगी आणता आणताच पडला बदकन दिशी रस्त्यात.
पडला लागलं त्याला.
रस्त्यात
कस काय पडला?
पडला तो.
तर आज आहे मेनू मस्त असा शेवग्याच्या शेंगा कटिंग करून ठेवलेलं आहे आणि आज इकडे भाकरी करायली आणि भाकरी एवढं भारी ना, हा हा काय दिसू राहिले मस्त.
शेवगा पण आशुलाच ठेवलं. मग तुम्हाला तुमच्या बायकोची भाकरी भारीच वाटणार आहे.
लय दिवसाचं खायला नाही माहिती, वर्ष आलं तर बायकोच्या हातचं काही खायला.
त्या दिवशी माझ्या हातच्या भाकरी होत्या.
कोणत्या?
बोंबीलचं कालवण माझ्याच हातचं.
वा.
एक दिवस बोंबीलचं कालवण भाकरी केल्या होत्या माईने. हा मग
हा का? आणि पण तरी पण ज्यांना माहित नाही, आता मलाच माहित नाही तेव्हा युट्यूब मधल्या तुझ्या सबस्क्रायबरना काय माहित आहे, काहीच माहित नाही.
तुम्ही म्हणलाय वर्ष होईल तेव्हा. तुम्ही व्हिडिओ काढत जा ना, येते का टायमावर?
ते तुला म्हणते का आता आशू जरा थोडे हातपाय हलवत जावा.
मग मी काय त्यांना दाखवायसाठी थोडी काम करते. मला वाटलं करायचं तुमच्या मनाचा प्रश्न आहे.
हा ना,
हा म्हणजे आपण काम करायचं त्यांना दाखवण्यासाठी काम, बघा बघा मी काम करते, मला नाही आवडत असं.
आपल्याला शो ऑफ करायला नाही आवडत ना, जास्त शो ऑफ नाही करायचं.
मी मला करायचं असलं का मी करून पण घेते, मी व्हिडिओ नाही काढत बसत. आता तुम्ही आले म्हणून तुम्ही तुम्ही नेमकीच आले आता.
तर चला आता मी जरा आता कामावर ना, म्हणजे कामावर म्हणजे काम चालू आहे तिकडून आलोय आणि अशीच चालू आहे स्वयंपाक मम्मी सोबत आणि आता मी जरा थोडंसं रेस्ट करतो.
तुम्ही बघितलं का धुणं किती होतं तेवढं वाळवलं.
तर मी आहे ना इकडं मस्त अशी हे टाकलंय मॅगी, 4 मॅगी घेतल्या आणि चौघांना, अनु, दाद्या, मी आणि आशूला 4. आणि इकडे मी करू राहिलोय मॅगी. कच्ची खायला बरं वाटते रे, त्याच्यामुळे पोरं लहान लहान मुलं खात बघ.
कच्ची
लय भारी लागते, शेव सारखी लागते आपल्या, फिक्की शेव नसते तशी.